नमस्कार, जय गजानन सर्वांना. तर हे बघा, मला जायचं होतं वास्तूला आणि तिथे तयारी वगैरे होऊन मी गेले. दोन अडीच वाजले होते बहुतेक. ही तर ही पूजा त्यांनी अगोदरच केलेली होती, अगोदरल्या दिवशी, आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी जेवणाचं ठेवलं होतं. तर दुसऱ्या दिवशी गेली तर पूजा छान प्रकारे अशी मांडलेली होती. तर मला ही प्रचंड आवडली होती, कारण त्याचं असं की नवग्रहाची पूजा असल्यामुळे त्याला प्रत्येकाला असे नाव दिलेलं होतं, जसं की श्री ईशान्य रुद्रमंडळ, श्री वास्तुमंडळ किंवा श्री वर्धिनी मंडळ, श्री षोडश मातृद्रा मंडळ, म्हणजे असे प्र प्रकारे असे नाव दिलेले होते. आणि नाव दिल्यामुळे ते प्रत्यक्ष असे सम आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत होती ती पूजा. ते पूजा त्या ब्राह्मणांनीच केलेली होती, पण अप्रतिम म्हटलं तर चालेल, कारण त्याची मांडणीच खूप सुंदर केलेली होती. तर म्हटलं चला शेअर करूया. चला बाय.